बुधवार दिनांक अकरा जानेवारी रोजी माजी आमदार मुसळगाव औद्योगिक वसाहत व माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे संस्थापक स्वर्गीय नानासाहेब तथा सूर्यभान गडाख यांच्या जयंतीनिमित्त एस जी पब्लिक स्कूल येथे प्रतिमापूजन, सांस्कृतिक कार्यक्रम सोबत इतरही उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मोठ्या उत्साहात हा जयंती उत्सव कार्यक्रम पार पडला. मुसळगाव औद्योगिक वसाहतीचे शिल्पकार, माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे संस्थापक, सिन्नर तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय नानासाहेब तथा सूर्यभान गडाख यांच्या अकरा जानेवारी रोजीच्या जयंतीनिमित्त एस जी पब्लिक स्कूलमध्ये प्रतिमापूजन व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या महोत्सवास सकाळी आमदार सुधीर तांबे यांनी भेट दिली. त्यानंतर तहसीलदार एकनाथ बंगाळे, मुसळगाव पोलीस ठाण्याचे गरुड, सेवानिवृत्त नायब तहसीलदार दत्तात्रय वायचळे, संस्थेचे उपाध्यक्ष रवींद्र मोगल, प्राचार्य Erande sir, C E O Abhishek Gadakh, police निरीक्षक संतोष मुटकुळे, संस्थेचे संचालक, विद्यालयाचे मुख्याध्यापक सातपुते सर, थोरात मॅडम आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते तिरंग्याचे बलून हवेत उडवण्यात आले. त्यानंतर माजी आमदार स्वर्गीय सूर्यभान गडाख व स्वर्गीय अंजनाबाई गडाख यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांसह पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
येणारे नाना हे एकमेव आमदार होते. परंतु या सगळ्यात समाधान मानतील ते नाना कसले. लोकांना रोजगार मिळाला, पोटा पाण्याची व्यवस्था झाली, परंतु त्या मुलांच्या शिक्षणाचे काय ही चिंता सतत नानांना सतावत होती. त्यामुळे एकोणावीसशे चौसष्ट साली नानांनी माध्यमिक लोकशिक्षणाची मंडळाची स्थापना केली आणि हा ज्ञानयज्ञ सुरू केला. नानांनी एकोणावीसशे चौसष्ट साली सुरू केलेला हा ज्ञानयज्ञ आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेबजी गडाख सर, उपाध्यक्ष माननीय श्री मोगलजी गडाख मोगल सर, ज्येष्ठ संचालक विजयप्पा, त्यानंतर संस्थेचे सीईओ अभिषेक सर यांनी समर्थपणे पेलवलं आहे. आज आपल्या समोर बसलेल्या ग्रुपमध्ये खूप सगळेजण ऑफिसर्स असतील, शेतकरी असतील. प्रत्येकाला वाटतं आपला मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, पण आपल्यापैकी इथे बसलेल्या असं कुणाला वाटतंय का आपला मुलगा शेतकरी व्हावा? वाटतंय का? हा, हे फक्त एच जी पब्लिक स्कूलचेच मुलं बोलू शकतात हो, कारण शिक्षणाकडे बघण्याचा आमच्या अध्यक्षांचा दृष्टिकोन हा अगदी वेगळा आहे. त्यांचं म्हणणं असं नक्कीच आहे की माझा विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न व्हावा, विद्या शेतकरी बनावा, पण शेतकरी कसा असावा की इस्रायल सारख्या हायेस्ट ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी आमच्या विद्यार्थ्यांनी आत्मसात करावी. शिक्षण घ्यायचं ठरलं तर फिनलँड, सिंगापूरसारखं highest technology education, digital education हे एच जी पब्लिक स्कूलमध्ये उपलब्ध व्हावं, मुले बिझनेसमन बनतील तर जॅपनीज टेक्नॉलॉजी, जपानसारखे बिझनेसमन हे एच जी पब्लिक स्कूलमधून तयार होतील, अशा अखंड विश्वासामुळे त्यांनी एच जी पब्लिक स्कूलचा हा प्रत्येक विद्यार्थी सर्वगुण संपन्न व्हावा म्हणून या क्रीडा महोत्सवाची स्थापना केली. प्रत्येक वर्षी हा क्रीडा महोत्सव आपण सात ते दहा दिवस एच जी पब्लिक स्कूलमध्ये चालवत असतो. दोन तारखेपासून सुरू झालेल्या या क्रीडा महोत्सवात kabaddi, kho kho, volleyball, athletics, fancy dress, विविध असे विविध गुणदर्शन आणि कलागुणांना वाव देणारे अनेक गोष्टी शाळेत दाखवल्या जातात. आणि या कार्यक्रमात सगळ्यात आकर्षण बिंदू ठरलेला म्हणजे आजचा हा सांस्कृतिक गुणगौरव सोहळा. आणि या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आज जवळपास नऊशे पंच्याहत्तर विद्यार्थी इंग्लिश मीडियम, माध्यमिक सेक्शन आणि ज्युनियर कॉलेज या तिन्ही विभागातून आहे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व आदरणीय आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व आदरणीय, आज सिन्नर भूषण स्वर्गीय नानासाहेब गडाख यांच्या स्मरणार्थ जयंती सोहळा आणि सांस्कृतिक सोहळ्यासाठी आपण येथे जमलेलो आहोत. खरं तर नानासाहेब गडाख साहेबांचा आत्ताच मी परिचय वाचला होता, त्यांच्या कार्याबद्दल मी ऐकलंही होतं. खरं तर सिन्नर तालुक्यात एक शैक्षणिक भूमिका, शिक्षण महर्षी जर कोणाला ओळखलं जात असेल तर नानासाहेब गडाख यांना ओळखलं जातं. आणि तुमच्या सर्वांच्या रूपाने आज त्यांचं सर्व स्वप्न पूर्ण झालेलं आहे हे मला तुमच्या विद्यार्थ्यांकडे पाहून कळतंय. त्यांनी सिन्नरसाठी जी भूमिका बजावली आहे त्या सगळ्यांचं फळ आपल्याला आज इथे या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून दिसून येत आहे. या शिक्षण संस्थेने आतापर्यंत क्रीडा महोत्सव, त्याचप्रमाणे सांस्कृतिक महोत्सव यात आपण इथे साजरा करणार आहोत. यातून विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना त्यांच्या सांस्कृतिक आणि कलागुणांना वाव मिळण्यासाठी प्रयत्न केले जातात. कदाचित यातूनच आपल्यातील बरेच जण उद्या चालून काही नट होतील, काही नटी होतील, त्यांच्या कलागुणांना वाव मिळून ते विविध क्षेत्रात कार्य करतील आणि या संस्थेचं गौरव करतील अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पुढील जीवनासाठी माझ्याकडून मी शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना एक सांगू इच्छितो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पुढे झेप घेण्याची इच्छा असावी, क्षितिजा पुढे झेप घेण्याची इच्छा असावी. आयोजकांनी मला यासाठी इथे बोलावलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा आभार मानतो.
तुमचा अधिक वेळ न घेता मी थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपला कार्यक्रम दहा वाजता चालू होणार होता, तो साडे अकराला चालू झाला, त्याच्याबद्दल थोडासा खेद व्यक्त करतो. पुढच्या वेळेस असे कार्यक्रम लेट होणार नाही याची सुद्धा दक्षता घेऊ. या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये थोरात मॅडमनी सगळं आपल्याला विस्तृतपणे सगळं सांगितलेलं आहे. साहेबांनी पण सांगितलं की गरुडासारखी झेप घेताना लक्ष चौफेर असलं पाहिजे. आम्हाला अभिमान आहे साहेब, तुम्ही जे सांगितलं त्याच्याही पेक्षा आमचे विद्यार्थी अतिशय पुढे गेलेले आहेत. आमच्या संस्थेचे जे काही विद्यार्थी आहेत, I S झालेत, इंजिनियर झालेत, डॉक्टर्स झालेत, हवाई सुंदरी झाल्यात, पायलट्स झाले, वैमानिक, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी चमकत आहेत. कितीतरी सी ए विद्यार्थी या ठिकाणून घडून गेलेले आहे, याचा आम्हाला नानासाहेबांना सार्थ अभिमान आहे. नानासाहेबांनी या ठिकाणी जे आमचं काही छोटंसं रोपटं लावलं होतं त्याच्या त्याला आम्ही जास्तीत जास्त उंचीवर नेण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्याबरोबर असलेले आमचं संचालक मंडळ दत्ताजी वायचळे, पाठीमागं बसलेले सर्व प्राचार्य एरंडे सर असतील, सर्वच मान्यवर स्टेजवर बसलेले, या सगळ्यांचाच याच्यात मोठा खा मोठा सिंहाचा वाटा आहे. मी जरी अध्यक्ष म्हणून असलो नामधारी, तरी पण मागं काम करणारी यंत्रणा आमची खूप पॉवरफुल आहे. त्याच्यात कुठलाही आदेश केला की ते सतत तत्पर असतात. या ठिकाणी मॅडमनी सांगितलं, संयोजकांनी सांगितलं की अभिषेक गडाखने फार उत्कृष्ट असं काम केलेलं आहे, हे तितकंच सत्य आहे, खरं आहे. मी त्या सगळ्या त्याच्याबरोबरची टीम असलेले त्याचे जे सहकारी आहे त्या सगळ्यांना धन्यवाद धन्यवाद देतो. तुम्ही अशाच प्रकारे संस्था नावारूपाला येण्यासाठी काम करत राहा, तुमचं भविष्य निश्चित उज्ज्वल असेल. मी अधिक काही याच्यापेक्षा जास्त बोलत नाही आणि पुढच्या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला लवकरात लवकर स्टेज मोकळं करून देतो. धन्यवाद.
त्यामध्ये सन्माननीय सुधीरजी तांबे साहेब यांनी वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमासाठी हजेरी लावली, त्यांचंही आभार मानतो. तसंच आपल्या कार्यक्रमासाठी तहसीलदार साहेब तेही उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्यांचेही आभार मानतो. पोलीस निरीक्षक साहेब आज आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. आणि सर्व संचालक मंडळ आणि आपल्या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक एरंडे सर, इंग्रजी विभागाच्या प्राचार्या थोरात मॅडम, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सुशीला सातपुते सर आणि हेही यांनी आपल्या कार्यक्रमासाठी वेळ दिला, त्यांचे आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले जे पा विद्यार्थी मित्र आहे, पालक आहे, यांनी खूप महत्त्वाचा वेळ आपल्यासाठी दिला आहे, त्यांचाही आभार मानतो. आणि तेही त्यांनी कार्यक्रम शांततेने ऐकलं, त्यांचाही आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम आपला सत्काराचा कार्यक्रम संपला, असा अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.